भर श्रावणात पाऊस आला जोरात. भर श्रावणात पाऊस आला जोरात. अर्जुन रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. सुभेदारांच्या घरात सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी. अर्जुनरावांचे नाव घेते मंगळागौरीच्या वेळी. अथांग वाहे सागर संथ चालते होडी. अथांग वाहे सागर संथ चालते होडी. मंगळागौरी सुखी ठेवो अर्जुन रावांची आणि माझी जोडी. मंगळागौरी तू आशीर्वाद दे, येऊ दे भाग्याला भरती. मंगळागौरी तू आशीर्वाद दे, येऊ दे भाग्याला भरती. अर्जुनरावांच्या उत्कर्षाची कमान नेहमी राहू दे चढती. मंगळागौरी पुढे लावली स्म इची जोडी. मंगळागौरी पुढे लावली स्म इची जोडी. अर्जुनरावांमुळे मला मिळाली जीवनाची अवीट गोडी. पतिव्रता सीतेची सावित्रीचा निग्रह. पतिव्रता सीतेची सावित्रीचा निग्रह. मंगळागौरीच्या दिवशी अर्जुनरावांचे नाव घेण्यासाठी केला सर्वांनी आग्रह. आंब्याच्या वनराईमध्ये कोकिळेचे गुंजन. आंब्याच्या वनराईमध्ये कोकिळेचे गुंजन. अर्जुनरावांचे नाव घेते आणि करते मंगळागौरीचे पूजन.